अखंड मराठा समाज अहमदनगरच्या वतीनं उद्या तेवीस ऑक्टोबर रोजी जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. या संदर्भात आज जिल्हा प्रशासनाला लेखी निवेदन सादर करण्यात आलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली आहे. त्या उपोषणाला अहमदनगर शहरातील मराठा समाजाच्या वतीनं पाठिंबा दर्शवण्यात आला असून नगर तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आलंय. मागील सात दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणासंदर्भात सरकार कुठल्याही प्रकारे सकारात्मक भूमिका घेताना दिसत नसल्याची भावना मराठा समाजाची झाली आहे. मराठा समाजाच्या प्रमुख मागणीकडे सरकारने लक्ष वेधण्यासाठी उद्या जिल्हा बंदची भूमिका सकल मराठा समाजाच्या वतीनं घेण्यात आली आहे. पालकांनी विद्यार्थ्यांना शाळेत पाठवू नये, तसेच नागरिकांनी सुद्धा आपलं आस्थापना बंद ठेवावं असं आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलंय.
नगरमधून आज उद्या आम्ही जिल्हा बंदीची एक हाक दिलेली आहे. तरी सगळ्या बांधवांना मी नम्र विनंती करतो की आपण उद्या या बंदला आपण सगळं सहभागी व्हा. लहान विद्यार्थ्यांना शाळेत पाठवू नका, कारण जेणेकरून सकल मराठा समाज हा शांततेच्या मार्गाने मार्ग अवलंबत असून आमच्या निर्णयासाठी आम्ही झटत असतो. पण काही लोक याच्यात अपोजिटमधले हे विष कालवायचा प्रयत्न करतील, त्याच्यामुळे गाड्यांवर दगडफेक वगैरे करतील व मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतील. तरी मी जे शाळेतले विद्यार्थ्यांना, ज्या पालकांना विनंती करेल का त्यांनी आपल्या मुलांना बसमध्ये पाठवू नये, त्याला एस टी कोणी एस टीने सुद्धा प्रवास करू नये, कारण त्याच्यावर दगडफेक झाल्यास यास मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतील. तरी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो की उद्याच्या ह्या जिल्हा बंदला आपण सगळ्यांनी सहकार्य करावे.
मनोजदादा जरांगे हे उपोषणाला बसलेले आहे. आज त्यांचा जवळजवळ सातवा दिवस आहे. जरांगे पाटील जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ अखंड मराठा समाज अहमदनगरच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांना आत्ताच आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि उद्या जिल्हाबंदीची हाक दिलेली आहे. तरी या जिल्हाबंदीच्या हाकमध्ये बंदच्या काळात इतर समाजाचे लोक, शाळा असो, कॉलेज असो, विद्यार्थी असतील, काही विपरीत घडविण्याचा प्रकार करू शकतात आणि मराठा समाजावर त्याचं खापर फुटू नये. आणि जरांगे पाटलांनी हे सांगितलेलंच आहे, शांततेच्या मार्गाने आपण आंदोलन करायचं आहे. तर तमाम अखंड मराठा समाज अहमदनगर वासियांना सांगू इच्छितो, कुणी आपवर विश्वास ठेवू नये आणि आपला बंद यशस्वी करून दाखवायचा, एवढंच करायचं, बाकी काही करायचं नाही. ही समाजाच्या वतीने सर्वांना विनंती करतो.